नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पिकलेल्या केळीपासून गोड अशी पुरी बनवून दाखवणार आहे. तर केळी जास्त पिकल्यानंतर घरामध्ये कोणालाही खाऊ वाटत नाही, तर अशी केळी फेकून न देता त्यापासून आपण आज ही गोड पुरी बनवणार आहोत. तर मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. तर इथे मी 4 पिकलेल्या केळ्या घेतल्या आहेत. केळी छोटी छोटी आहे, जर तुमच्याकडे मोठी असेल तर 2 घेऊ शकता या प्रमाणात बनवण्यासाठी. तर इथे मी केळीची साल काढून घेतली आहे व नंतर आपल्याला ही केळी चमच्याने किंवा मॅशरने मॅश करून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने सर्व केळी या पद्धतीने मॅश करून घेत आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर 2 मोठ्या केळी असतील तर 2 कप पीठ वापरलं तरी चालेल. 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर एवढ्या प्रमाणासाठी इथे मी अर्धा कप पिठी साखर घालत आहे. जर 2 कप पीठ घेतलं तर 0.75 कप पिठी साखर घालू शकता आणि 1 चमचाभर वेलची पावडर घातली आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात पाणी घालायची अजिबात गरज नाही. पिठी साखर आणि केळी ओलसर असल्यामुळे याला आपोआपच मॉइश्चर सुटून छान आपल्याला घट्ट याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी दूध अजिबात घालायचं नाही. तर पाहू शकता याला छान बाइंडिंग येत आहे. तर मी इथे पिठाचा व्यवस्थित असा गोळा मळून घेत आहे. नंतर आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं नाही, लगेचच याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चपाती एवढे याचे 4 गोळे करून घेतले आहेत व नंतर आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. तर पीठ लावायचं नाही, तूप लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर एक गोळा मी घेतला आहे आणि तूप लावून पातळ याची चपाती लाटून घ्यायची आहे. किंवा छोट्या छोट्या तुम्ही याच्या पुऱ्या देखील लाटू शकता, परंतु इथे मी मोठी चपाती लाटून नंतर हे कट करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीच्या पुऱ्या जर तुम्ही बनवून ठेवल्या तर 15 दिवस आरामात टिकतात, खराब होत नाहीत. किंवा याचे तुम्ही पराठेसुद्धा बनवून शेकून भाजून खाऊ शकता, पण पराठे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी अशाच पुऱ्या बनवत असते. तर एक माझ्याकडे छोटं झाकण आहे डब्याचं, तर त्याने मी छोट्या छोट्या गोल पुऱ्या इथे करून घेत आहे. छोट्या छोट्या गोल केल्यामुळे व्यवस्थित टम अशा या पुऱ्या फुलतात. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पिठाच्या पुऱ्या बनवून घेत आहे. तर एवढ्या मिश्रणात इथे 20 ते 25 छोट्या छोट्या पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. तर तेल मी गरम करायला अगोदरच ठेवलं आहे. लगेच आपण पुऱ्या बारीक गॅसवर तळून घेऊया. लगेच झारा घालून पुऱ्या हलवायचं नाही, पुऱ्या आपोआप वरती येऊन छान फुलल्या जातात. नंतर दुसऱ्या साईडने पलटी करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जास्त डार्क कलरही करायची गरज नाही. गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही अशा पुऱ्या याआधी कधी ट्राय केल्या आहेत का, नक्की कमेंट करून सांगा. लहान मुले आवडीने या पुऱ्या खातात. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तर पाहू शकता इथे मी अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेत आहे. पाहू शकता एकदम टम अशा या आपल्या पुऱ्या फुलत आहेत. खायला सुद्धा खूप छान टेस्टी या लागतात. तर इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. एक पुरी मी इथे तुम्हाला जवळून दाखवत आहे. एकदम गोल कुरकुरीत टम्म अशी फुलली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.